राज्य सोडून, संपूर्ण सोडून एका दिवशी आपल्याला स्मशानामध्ये जायचं आहे. काळ नेण्यासाठी येणार, मृत्यू आपल्यासाठी येणार. मग त्याच क्षणाला भोले बाबा महादेवाने राज्याचा त्याग केला, विचार केला, काळ माझ्याकडे येणार, माझ्याकडे मृत्यू येणार आहे, मला स्मशानभूमीमध्ये जावं लागणार आहे ना. आ, मला काळ नेण्याच्या अगोदर, माझ्याकडे मृत्यू येण्याच्या अगोदर मीच काळाकडे जातो म्हणलं. स्मशानभूमीमध्ये गेलाय, राज्याचा त्याग करून अंगाला राख लावलेली आहे. भगवान शंकरजीचं वैराग्य. त्याच पद्धतीने या जडभरत महाराजांचं चरित्र, राजाची कथा आहे. हा उपदेश ऐकला आणि राज्याचा त्याग केलेला आहे. किती महान साधूंचं चरित्र असतंय, साधूंचं जीवन असतंय. मोठमोठाल्या संतांचा एक शब्द ऐकला, एक क्षण संगत झाली की माणसाचा उद्धार होते. या परिसरामध्ये अनेक भागामध्ये आम्ही कीर्तनासाठी जातो. तिथे गेल्याच्यानंतर वयस्कर लोक म्हणतात, महाराज मारोतराव महाराजांची एक मिनिट फक्त संगती झाली. मारोतराव महाराजांनी आमच्या गळ्यामध्ये माळ टाकली आणि एकच शब्द सांगितला, फक्त या माळीचं रक्षण करा, मरेपर्यंत माळ काढू नको, तुझं कल्याण होईल. महाराज मारोतराव महाराजांनी माळ घातली, आज सगळा आनंद आहे. आयुष्यात एक भेट झाली फक्त एक क्षण साधूची, तर माणसाचा उद्धार होतो. हीच गोष्ट आहे. उपदेश ऐकला, मोठ्या मोठ्या व्यक्तींना मायबापानो एका एका शब्दाने, एका एका वाक्यानं कल्याण झालेलं आहे. याच कथेमध्ये दुसरा प्रसंग सांगतो. एक गोपीचंद नावाचा राजा बघा, धन दौलत संपत्ती पैसा अमाप, आणि त्याच्या स्नान संध्येचा इथं महत्व सांगितलेलं आहे. राजाची सकाळी स्नान करत असताना त्याला दररोज त्याच्या तीनशे धर्मपत्न्या आंघोळ घालायच्या. आणि ज्या माऊलीने राजाच्या शरीराला हात लावलाय तिचा नंबर डायरेक्ट आठ दिवसाच्या नंतर यायचा. त्याला अठराशे धर्मपत्न्या होत्या आणि दररोज तीनशे तीनशे बायका आंघोळ घालायच्या गोपीचंदाला. संपूर्ण उतन लावून गोपीचंद स्नान, एवढा अधिकार त्याचा मायबापाने, वैभवात जीवन जगणारा. आणि सकाळी उतन लावून चालू आहे गोपीचंद राजाला, स्नानाची आंघोळीची तयारी आहे आणि वर गच्चीवर आई सगळी त्याची बघत आहे. आईने बघितलं माझ्या राजाचं, माझ्या मुलाचं किती वैभव आहे, किती ऐश्वर्यामध्ये माझा मुलगा जीवन जगते. पण त्याला माहित नाही हे ऐश्वर्य, हे घर दार, हे राज्य, ते सगळं सोडून जायचं आहे. आज आनंदामध्ये जीवन जगते, पण हेच सगळं माझ्या मुलाचं बलाढ्य शरीर एका दिवशी सरणावर पडणार आहे. हे दुःख झालं, त्या आईच्या डोळ्यातून पाणी आलं. आई रडायला लागली. रडता रडता आईच्या डोळ्यातले आसू या गोपीचंद राजाच्या पाठीवर पडले. पाठीवर पडला पडला याला राग आला, मला उतन लावून चालू आहे आणि माझ्या अंगावर कोणी पाणी टाकलं म्हणून पाठीमाग वळून पाहिलं, वर पाहिलं तर अंगावर पाणी टाकलं नाही, आपली आई वर बसलेली आहे आणि आईच्या डोळ्यातून आसरू येत आहेत. आईच्या डोळ्यातलं पाणी आपल्या अंगावर पडलेलं आहे. आई रडत आहे म्हणून त्याच क्षणाला गोपीचंद राजा उठला, पळत पळत जाऊन आईच्या समोर साष्टांग प्रणिपात केलाय, साष्टांग दंडवत घातला, पायावर चरण ठेवून मातेला विनंती केली, मैया हा तुझा पुत्र, तुझा मुलगा एवढा पराक्रमी गोपीचंद जिवंत असताना आई तुझ्या डोळ्यातून पाणी कशामुळे आलंय सांग. माझ्या मुलाचं किती प्रेम म्हणून ती गोपीचंद राजाची आई सांगते, बाळा अरे पराक्रमी वीर पुरुषाला गोपीचंदाला मी जन्म दिलाय आणि गोपीचंदाच्या आईला त्रास देण्याची कोणाचीच्या राज्यामध्ये टाप नाही, कोणी मला बोललं नाही काय नाही. आई तुझ्या डोळ्यातून पाणी का रडते, का अश्रू? त्यावेळेस आईने सांगितलं, बाळा एवढ्या ऐश्वर्यामध्ये, एवढ्या भोगामध्ये तू जीवन जगतो ना राजा, अरे तुला स्नान घालण्यासाठी तीनशे धर्मपत्नी आहेत, उतन लावून तुझ्या अंगाची एवढी सेवा चालू आहे, पण राजा हेच शरीर हेच दिवस एका दिवशी तुला सोडून जावं लागणार आहे, या राज्याचा त्याग करून जावं लागणार आहे. अरे तुझे वडील तर एवढे पराक्रमी होते, स्वतःच्या कर्तृत्वावर याने एवढं साम्राज्य निर्माण केलं, हे साम्राज्य त्याच्या हातात आल्याबरोबर, सत्ता आल्याबरोबर तुझ्या वडिलाला हे राज्य सोडून जावं लागलं. अरे गोपीचंदा, हीच घटना तुझ्यासोबत होणार आहे बाबा. मग आई मी काय करू? बाळा या राज्याचा त्याग कर आणि भगवंताची प्राप्ती करण्यासाठी वनामध्ये जा. आईचं एक वाक्य गोपीचंद राजाने ऐकला, त्या गोपीचंद राजाचा उद्धार झाला. तशीच ही सेम या जडभरत राजांचं चरित्र, जडभरताची कथा आहे. साधूच्या वाणीतून ऐकलं, राजा हे ऐश्वर, हे राज्य, धन दौलत, संपत्ती, पैसा सगळं सोडून एका दिवशी जायचं आहे. गुरु महाराजांना प्रश्न विचारला, काय करू? भगवंताची प्राप्ती करण्यासाठी देवाची साधना करण्यासाठी अरण्यामध्ये वनामध्ये जाऊन भगवंताची प्राप्ती कर, भजन कर. त्या क्षणाला भरत राजाने घरादाराचा त्याग केला, राज्याचा त्याग केला आणि आश्रमामध्ये आलेले आहेत. अरण्यामध्ये सुंदर कुटिया, सुंदर आश्रम निर्माण केला. तिथं भगवंताची भजन, भगवंताची भक्ती करायला लागले. भक्ती करता करता एका वाघाचा आवाज आला. त्या वाघाची डरकाळीन ते हरिण पळत आली. त्या हरिण आश्रमामध्ये आली आणि त्या पाडसाला जन्म दिला त्या हरिणीने पिल्लू. वाघाचा आवाज आला म्हणून ते हरिण पळून गेले आणि त्या बाळाला, त्या पाडसाला तिथं आश्रमामध्ये ठेवलेलं आहे. एवढं सुंदर त्या हरणाचं पिल्लू बघा. कारण सगळ्या प्राण्यामध्ये सगळ्यांमध्ये दिसायला सौंदर्यवान कोण असेल तर हरिण आहे. हरण किती सुंदर दिसते, एवढं सौंदर्य त्या हरणाचं आहे. म्हणून जगाची मालक भगवान प्रभू रामचंद्राच्या धर्मपत्नीला सीतामातेला घात बसला त्या हरणामुळे. मालकाकडे हट्ट केला, मला हरणाचं कातड पाहिजे, हरणाची शिकार करून आणा. मग प्रभू रामचंद्र हरिण आणण्यासाठी गेले आणि इकडं पापी रावणाने सीतामातेचं हरण केलं. एवढं दिसायला सुंदर हरिण आहे, अलौकिक महिमा आहे त्या हरणाचा. हरणाची किती ताकद आहे, ज्याला महत्व विचारायचे त्यांनी एक सलमान खानला फोन करून विचारा, मग ते सांगते हरणाची ताकद. त्याला आवडलं होतं हरिण. एवढं सुंदर दिसणारा हरण आहे. मग हरण एवढं सुंदर दिसते, हरिण एवढं सुंदर दिसते, तर त्या हरणाचं पाडस, त्या हरणाचं पिल्लू, त्या हरणाचं बाळ किती सुंदर दिसत असेल. अहो सामान्य माणसाचं जाऊ द्या, एका साधूचं मन बिघडलं ते सौंदर्य बघून त्या हरणाच्या पिल्लाचं. हा भगवंताची भक्ती करणारा, भगवंताचं भजन करणारा, भगवंताची ध्यान साधना भक्ती सोडून दिलेली आहे आणि त्या हरणाची सेवा करायला लागले. हरणाच्या पिल्लाची, त्याला पाणी पाजवणं, त्याला चारा खाऊ घालणं. घरादाराचा तर त्याग केलाय भगवंत देव प्राप्त करण्यासाठी आणि आश्रमामध्ये आले त्या हरणाच्या पिल्ल्यासोबत खेळायला लागले. एवढं जीव गुंतला त्या हरणाच्या पिल्ल्यात. श्रावण महिना होता, पाऊस पडत आहे, शेजारच्या नदीला पूर आलेला आहे, गंगेला पूर आलाय. त्या हरणाचं पिल्लू बाहेर पाणी पिण्यासाठी मधून गेलं, त्या नदीमध्ये, त्या गंगेमध्ये पाय घसरून पडलेला आहे ते पाडस.
त्या गंगेमध्ये पडल्याबरोबर पाणी भरपूर होतं, ते वाहून गेलं त्या पाण्यामध्ये हरणाचं बाळ. मग हे महाराज आश्रमामध्ये कुटियामध्ये हरण बघायला लागले. हरणाचे पिल्लू काय दिसायला तयार नाही, या झाडामाग इकडे तिकडे. मग एवढे व्याकुळ झाले, हरिण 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 म्हणायला लागले. आणि मग बघता बघता ऐका, शेवटच्या क्षणाला याची वासना जड भरत राजाची त्या हरणाच्या पिल्ल्यामध्ये गेले, हरणामध्ये वासना गेली आणि तेव्हा देह सोडला. बघा किती विचित्र प्रकार घडलेला आहे. जड भरत महाराज प्राण सोडला हरण हरण म्हणता म्हणता, आणि पुढचा जन्म याला हरणाचा भेटलेला आहे.
जड भरत राजा हर.